नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे एक जुलै दोन हजार चोवीस. काल रात्री मी नाशिकमध्ये आलो, त्यावेळी आपण सांगितलं होतं की पूर्व भागात सुद्धा नाशिकच्या पाऊस राहणार आहे, परंतु नाशिकच्या पूर्व भागात पाऊस जो लवकर सुरुवात नाही झाली, पश्चिम भागात नाशिकच्या पाऊस येत आहे. कारण तो पश्चिम जे आता नैऋत्य मोसमी मान्सून जो ॲक्टिव्ह झाला आहे त्याचा परिणाम म्हणून नाशिकच्या पश्चिम भागात हा पाऊस आता सतत राहणारच आहे. परंतु पूर्व भाग म्हणजे जसं की मनमाड, येवला या भागात काय परिस्थिती राहील, तर या भागात आजच्या दिवशी आपल्याला पाऊस अपेक्षित आहे. आज जळगावमध्ये सुद्धा, नंदुरबारमध्ये सुद्धा पाऊस अपेक्षित आहे. नंदुरबार आणि जळगाव धुळेच्या तुलनेत धुळे संपूर्ण जिल्हा पावसाचं वातावरण जबरदस्त, आज दिवसभर ढगाळ वातावरण राहणार आहे आणि पावसाची शक्यता चोवीस तास बनून राहील, म्हणजे दिवसाच्या वेळेस तरी बनून राहील. परंतु जळगावमध्ये आणि नंदुरबारमध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. धुळेमध्ये हलक्या सरी बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. नाशिक पश्चिम भाग जो आहे, नाशिक पश्चिम भाग शंभर टक्के पाऊस येणार, ठीक आहे. आणि त्यानंतर म्हणजे जवळपास आपल्याला नाशिक, ओझर आणि नाशिकचा पश्चिम भाग जो आहे, त्यानंतर इगतपुरी सुद्धा आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. परंतु पूर्व भागात आपल्याला ढगाळ वातावरण जबरदस्त राहील. पावसाच्या सरी कुठे हलक्या फुलक्या ह्या येईल. म्हणजे एकंदरीतच आपण जर पाहायला गेलं तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक असा पाऊस आपल्याला दिसत आहे. नाशिकच्या नाशिकमध्ये कमी पूर्व भागात. आता अहमदनगर काय, तर पश्चिम उत्तर महाराष्ट्रात येते अहमदनगर. तर अहमदनगर अहमदनगरचा जो पश्चिम भाग आहे, अहमदनगरमध्ये पश्चिम भागात पावसाला आजही चान्स आहे. चांगल्या प्रकारचा पाऊस काही भागात होऊ शकतो. म्हणजे जसं की जुन्नर, मंचर, राजगुरुनगरचा जो पूर्व भाग आहे या भागात आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळ मिळेल. अहमदनगरचा जो बाउंड्रीचा भाग आहे. त्यानंतर आपल्याला उद्या काय परिस्थिती इथे दिसत आहे, तर उद्या दोन तारखेला आपल्याला फक्त नंदुरबार, धुळ्याचा काही भाग, म्हणजे जसं की धुळ्याचा दोंडाईचा वगैरे जो भाग आहे, पश्चिम उत्तर भाग जो आहे या भागात पाऊस आपल्याला थोडाफार जाणवेल. आणि नाशिकमध्ये बऱ्याच ठिकाणी आणि नाशिकच्या पूर्व भागातही काही ठिकाणी असा हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. त्यानंतर इथे पावसात कमतरता जाणवेल आपल्याला, फक्त पश्चिम भागात पाऊस चालू राहील. नंदुरबार पश्चिम, धुळे अतिपश्चिम आणि नाशिक पश्चिम या भागात आपल्याला पाऊस चालू राहील. त्यानंतर सात तारखेला जे बंगालच्या उपसागरात लो प्रेशर बनणार आहे, म्हणजे काय होते की अरबी समुद्रातलं इंटेन्सिफाय जेव्हा सिस्टम होते, सिस्टम जेव्हा तीव्र बनते, त्याचं जेव्हा सायक्लॉनिक सर्क्युलेशन निर्माण होते, त्यावेळेस अरबी समुद्रातले वारे हे बंगालच्या उपसागराकडे खेचून जाणार आणि त्यामुळे लँडवर बऱ्याच ठिकाणी पाऊस होणार. महाराष्ट्रात सात तारखेपासून खूप चांगला पाऊस होऊ शकतो बऱ्याच ठिकाणी, पण त्याची प्रतीक्षा आपल्याला करावं लागेल. का कारण आता बघा, एक काल परवाचा मी हवामान अंदाज दिला होता, आज उद्याचा हा फेज संपल्यानंतर आपल्याला सात तारखेपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाची वाट पाहावं लागेल. नेमकं काय हवामान अंदाज आता निघून येतो, तर मी आता जवळपास आज रात्री ऑफिसला पोहोचणार आहे, तर उद्या एक सविस्तर हवामान अंदाज आपण संपूर्ण महाराष्ट्रासाठी देऊ. आता आज बाकीच्या ठिकाणासाठी आपण बोलणार नाही, कारण ठिकठिकाणी फार चांगल्या प्रकारचा पाऊस झालेला आहे गेल्या तीन दिवसात.
काही प्रश्न असतील तर कमेंट नक्की करा. कुठे अजूनपर्यंत पेरण्या रखडल्या किंवा पेरण्या म्हणजे पिकं मरण्याच्या स्थितीवर आहे पाणी नसल्यामुळे, पाऊस नसल्यामुळे, तर हे सुद्धा मला कळवा. धन्यवाद.